राज्यभरातील तमाम शेतकरी बांधवाचे या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. मित्रांनो, विशेष करून कोणकोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त बाजारभाव मिळताना दिसत आहे, कांदा कोणत्या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त जाताना दिसत आहे, ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. त्याचबरोबर विशेष करून कर्जमाफीची बातमीची आतुरतेने वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक कर्जमाफी संदर्भात बातमी घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. पहिल्यांदा कांद्याचे बाजारभाव सांगतो. मित्रांनो, पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2099 रुपयापर्यंत गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, कामठी येथे लोकल कांदा 32 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती इस्लामपूर जास्तीत जास्त कांदा बागा या ठिकाणी 2400 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वडगाव पेठ लोकल कांदा 300 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1900 रुपयापर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर हिंगणा लाल कांदा 2 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव या ठिकाणी जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती चंद्रपूर गजवड 200 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, आता कर्जमाफीच्या बातमीच्या अगोदर एक सतर्कतेची बातमी तुम्हाला सांगतो. बुटात लपला होता चष्माधारी कोबरा, वेळीच लक्षात आल्याने अनर्थ टळला. मित्रांनो, बुटात लपला होता चष्माधारी कोबरा कुठे घडले बघूया. मित्रांनो, नवी मुंबई पाऊस असल्याने खाजगी कंपनीतील सुरक्षा रक्षकाने बूट काढून ठेवले. काही वेळाने तो बूट घालायला गेला खरा, पण बुटात लपलेला साप पाहून तो पुरता हादरला. त्यानंतर सर्पमित्राला बोलावण्यात आले. त्याने सापाला बाहेर काढल्यावर तो कोबरा जातीचा चष्माधारी 3 फुटी नाग होता. कंपनीतील सर्वजण अवाक झाले. वेळीच लक्षात आल्याने अनर्थ टळला. TCC औद्योगिक वसाहतीतील महापे येथे एका खाजगी कंपनीतील सुरक्षा रक्षकाने पाऊस असल्याने बूट बाहेर काढून ठेवला होता. काही वेळानंतर तो बूट पुन्हा घालण्यासाठी गेला असता त्याला बुटात काहीतरी हालचाल जाणवली. बुटाच्या आत पाहिले असता साप असल्याचे लक्षात आले. त्यानंतर सर्पमित्र अक्षय डांगे यांना बोलावण्यास आले. त्यांनी शिताफीने बुटात लपलेल्या नागाला बाहेर काढले आणि त्यानंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून दिले. बूट घालताना काळजी घ्या. बाहेर पाऊस असल्याने सापासारखे सरपटणारे प्राणी सुरक्षेसाठी उष्ण आणि कोरडी जागा शोधत असतात. याच कारणास्तव या चष्माधारी कोबराने बुटामध्ये आसरा घेतलेला असावा, असे डांगे यांनी सांगितले. आता वळूया मित्रांनो कर्जमाफीच्या बातमीकडे. मित्रांनो, कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करूच, शेतकऱ्यांसाठी कधीही हात आखडता घेतला नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. शेतकऱ्यांचे जिने उंचावण्यासाठी नवी समिती. मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात सुद्धा या ठिकाणी बातमी आहे. काय म्हणाले ते बघूया.
मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन आम्ही दिले होते ते पूर्ण करणारच, पण कर्जमाफी हा तात्कालिक उपाय आहे. कोणतेही राज्य दर 5 वर्षांनी कर्जमाफी देऊ शकत नाही. पण आम्ही शेतकऱ्यांसाठी कधी हात आखडता घेतलेला नाही. शेतकऱ्यांचे जीवन सुखाचे व्हावे त्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना कराव्या लागतील. त्याच्याच शिफारसी करण्यासाठी राज्य सरकारने नवी समिती स्थापन केली असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानभवनात केलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, मंत्री शंभूराजे देसाई उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी इतर विषयावरती सुद्धा चर्चा केली आणि मुख्यमंत्र्यांनी सर्व मंत्र्याचे कान देखील यावेळी टोचले. चला मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद. शेअर करा.